नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
विशाल सालेचा यांच्या निधनानं जयसिंगपूर शहरात शोककळा, सामाजिक कार्यकर्त्यांना धक्का. रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, सार्वजनिक गणेशोत्सव, तरुण मंडळ, शहरातील कोणत्याही सामाजिक कार्यात पक्ष बाजूला ठेवून हिरिरीने भाग घेऊन जयसिंगपूरच्या सामाजिक कार्यात योगदान देणारे विशाल जवाहरलाल सालेचा, वय एकोणतीस, यांचं शुक्रवारी हृदयविकाराच्या धक्क्यानं झालेल्या एक्झिटनं जयसिंगपूर परिसरात मोठी हळहळ व्यक्त होते. जयसिंगपुरातील नववी गल्ली राजीव गांधी नगरमध्ये स्वयंभू गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते विशाल जवाहरलाल सालेचा हे राहत होते. जयसिंगपूर शहरातील सामान्य नागरिकाला न्याय मिळवून देण्यासाठी किंवा त्याचं काम करून देण्यासाठी ते शासकीय कार्यालयात, नगरपालिकेत पाठपुरावा करून सर्वसामान्यांची कामं कशाचीही अपेक्षा न बाळगता पूर्ण करून देत होते. शहरातील प्रत्येकाशी आदरानं बोलून विशाल यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळं विशाल हे चांगलेच परिचित होते. शहरातील प्रत्येक सामाजिक कार्यात किंवा शासकीय उपक्रमात पुढाकार घेऊन काम करण्यात ते अग्रेसर होते. शुक्रवारी सकाळी हृदयविकारानं त्यांचं निधन झाल्यानं शहरात शोककळा पसरली होती. शहरातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, नागरिक यांच्यासह जनसमुदायांच्या उपस्थितीत उदगाव येथील वैकुंठधाममध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. शहरातील सामाजिक कार्यातील छत्र हरवलं अशी चर्चा सुरू होती. त्यांच्या मागे आई, वडील, भाऊ, पत्नी, आठ वर्षाचा एक मुलगा व पाच वर्षाची एक मुलगी असा परिवार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.